कसं आहे, बैल पळवायसाठी काय काय करायला लागते बघा. अशी सगळ्यांची रानं हुडकायला लागते ते. काल इकडं मारला पलीकडच्या रानात आमच्या शेजारच्या, आता आज दुसरीकडे म्हणजे पुढच्या रानात, ती पण शेजारचंच. नात करते काय, रायबाला पळवतोय, प्रयत्न करणार, त्यात काही विषयच नाही. शेट पळणार का नाही पळणार ते शेवटी इकडे इकडे. हां, शेट पळतील नाही पळतील तो शेटचा प्रश्न, आम्ही पळवण्याचा 100% प्रयत्न करणार. आता आजचा दुसरा दिवस आहे पाटील हाणायचा. आणि काल भरपूर कमेंट आली की लय पण पाटील हाणू नका. लय हाणत नाही म्हणजे जास्त वेळ हाणू नका, जास्त वेळ हाणत नाही. आम्ही त्यांच्या कलानं हाणतोय, रायबाच्या सुभेदारच्या कलानं. पाक मान टाकायला लागली की मग भास करतो. आहे दोघाला. हे बघा, हे जो लय जड आहे. जोड्या काय आधी MP येताय का बसायला? पाट्यावर बसाय की थांब, आपल्याला उलट सोबत कळत नाही बरं का जोच. आता हे बघू शकताय, बरोबर आहे ना? हा, तीच कळत नाही. हा, हे असं पाहिजे. हा, त्यात नुसता ऊन घ्यायला की अशी सिस्टीम केली आहे ना, बरं झालं. तर आता वाजले किती सांगतो तुम्हाला, 8:30. 8:30ला तर आमचं मारून होतं सगळं पाट घरात असतो. यावेळी जरा लेट झाला. आता आज रायबा उजव्या, सुभेदार डावी. काल डावी होता. वाड वाड वाड, काल वाड होतं तर आपल्याला वेळ नव्हता, म्हटलं आज बघ्या. घेतो बांधून आता. रायबा शेटचा फिटनेस कसा आहे, नात करते काय, शिरा दिसते ते बघा, आहे का? आता पळवा बायला का दिसायला लागला. रायबा, ए रायबा, रायबा शेठ. तर रायबा शेठचा बघा फिटनेस. आणि रायबा कलर पुन्हा एकदा बदलायला लागला बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा, कलर बदलायला लागलाय का? पुन्हा पांढरा उठायला लागला शेठ, आहे का? परत पांढरा उठायला लागला.
जरा का किती झालेला?
हां, आणि इकडे सुभेदार, सुभेदारच्या पण मांडला का कसपाड कसं दिसायला लागली ती.
व्यायामध्ये आला का आता?
पाळी पाहिजे नुसती बास. नथ घेऊन आलो, हे टाप घेऊन आलो. मी गेलेलो खिळा आणायला. खिळा आणायच्या आधी त्याने नुसते सप्ते चालू केलं बघा. म्हणजे रायबा किती सुभेदार किती शहाणा झाला आहे, आहे का? काल डावीन टाकलेला आज उजवीन.
रायबाचा फिटनेस झाला आहे चांगला, सुभेदारचा पण झाला आहे, दोन्ही पण आदत आहेत. रायबाला स्लिम दिसायला लागला का नाही? रायबा स्लिम दिसायला लागला हा.
कुठला रायबा ते पण कळलं.
बघ केला का तसं का केलं त्याने एकदम पळाय बघते हा. आता वजनदार माणूस उभा केलाय. माझी लागलीत पळायला, कारण की इथं माती लागत नव्हती.
वजन पाहिजे हा. काय वर वापरायला नेणार
शेवट रायबाला ओढ, रायबाला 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 हा लय लय वाढायचा नाही. पाय पाय गावलं. चल चल. सुब्या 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 मान खाली घालायला लागलो. सुब्याला सुब्याला तिकडे पोक टाकाय सुब्याला. हा हा.
वाट टाकला तो बास. सुबिया. बरा आहे, तुला हे लागलाय तर. सुबिया. बाकी आता एवढं हे माझा लय बोज होतो.
हा अरे वाळवायला थांब थांब थांब.
मारायला जातंय त्याला. जितालय ती पाट मुडचीला धमान.
काठी गेली तू हातात का? काठी घेतलेलं मारायचं.
हे जितालं का नाही मारायचं?
चला.
वाढून कोण चालतोय बघा, त्याला वडून धरा. रायबाला हाणावाय निवान चालतोय.
कुठे काढतो मी नसलं काय छाती बसू ते बस बूट ते विषय आहे.
सोडायला लागली म्हणजे लागते ती.
काल बघायला पाहिजे तू.
नाही. एकदा ते वडते, एकदा हे वड.
बसायला मारतो.
आला.
जरा प्रसाद द्यायला लागते आता तिला. म्हणजे काय त्यामुळे अजून थोडं पाट्या. कसं तुला लागली?
होय, फक पाहिजे त्यासनी.
प्रसाद आहे प्रसाद.
शेठ, कसं वाटतंय आज? काल काल तेवढा नाही झाला तर आज हो. काल माती ना
माती काल लागत होती.
कसं लागत होतं आणि रान गबगबीत होतं, आवडत होतं.
तर आज येडलं झालं.
हां, येडच असं.
व्यायाम झालाय, दमली ती.
तो बसला, तू बसलास तेव्हा ती.
मी एका याड्याला बसले हो.
आ, त्यो पाहिजे होता. त्यो व्यायाम पाहिजे होता, है ना?
हा.
त्यानं ती ही झाली.
सोडला का नाही? त्या चिक्याची गंमत बघा, इतकं दमवते, इतकं दमवते. बाहेर जाताना असं ती बारकी पोरं मागं लागते ती का कुठं बाहेर जायचं असली तशी करते. गाडीच्या पुढे पुढे येते आणि धरा गेली की लांब पळते. आता लागली ओळायला. रुसले बहुतेक, रुसले बघा, इथं बसले. कसं बघते बघा. काल तर ही गाडी घेऊन गेलेलो, जरा काच उघडी होती वस्तीजवळ, म्हणजे हे काळामाडीला गेलो. काळामाडीत नेताना ह्यो आला आडवा. चालू गाडीत हळूहळू गाडी घ्यायला लागलो. मला माहीत होती येणार गाडीत, काच उघडी होती, डायरेक्ट गाडीत उडी मारली बाबा. असला चिके, ए चिके या चला. तर एक विषय सांगतो. आम्ही दोघं एक लय मोठ्या विषयावर आमची चर्चा चालू आहे. आम्ही असं एक बाकडं टाकले, बाकड्यावर आम्ही दोघं बसलोय. तर आम्ही असा एक निर्णय घेणार आहे की रायबा शेटला उद्या टाकणार आहे पवनी.
हम्म. हम्म. <laughs>
आणि एक महत्त्वाचा दुसरा निर्णय घेणार आहे, एक टॉपची वस्तू घेणार आहे आम्ही.
हा.
जवळजवळ आता त्यांनी सांगितल्या
हम्म.
7,000 रुपये, आम्ही म्हणतोय 4ला मागतोय.
<laughs> काय बोलताय?
अशा जर वस्तू मिळत असते तर.
पहिलं नव्हतं, पहिलं पण नाही तेवढं स्वस्त, कमीत कमी.
30 पहिल्या किमती म्हणजे 50 म्हणजे लई, 50,000 रुपयाचा बैल आणला आहे असं चर्चा.
लय.
बेड ते पैशाला किंमत नाही राहिली.
काहीच राहिलेलं नाही. हम्म.
तर याचं आमचं जरा जरा चर्चा चालू होती. तिला म्हणत होतो एखादी, तुझं काय म्हणणं आहे, एखादी टॉपची वस्तू घ्यायची का नाही आपण?
कधीच नाही घ्यायची.
का ग?
हाय की बाहेर टॉप आहे, टॉप आहे, तिकडे एक चिंडुकलं टॉप आहे, बास.
ब्रह्मा.
ब्रह्मा. आता नाही काय घ्यायचं.
मग आपण काय टॉपमध्ये पळायचं का नाही?
कधी पळेल तेव्हा पळेल, त्यांची ती पळतील. आपण करायचं काम करायचं, घडवायचं काम करायचं. खरंच नाही बाई घ्यायचं.
नाही काय अग?
हम्म. तुम्ही घ्याच दुसरं, आता काय मी येणारच नाही मग शेडवर.
हा, याला म्हणायचं.
नात करते काय?
नाही येणार मी, नाही येणार मी.
<laughs>
तुम्हाला आधी पण सांगितलं, आता नाही येणार. तुम्ही काय जर ह्यात उलटा पालत केली, आपण येणार नाही.
कशात?
व्हिडिओत पण येणार नाही आणि म्हणजे काहीच नाही. नंदींचं काय म्हणजे जास्त इंटरेस्ट घेणार नाही. रायबाला भेटणार, आई ब्रह्मा बाजीला भेटणार आणि जाणार, ते पण तुम्ही नसल्या.
कसं आहे म्हणून म्हणते ते मागला आले एखादी टॉपची वस्तू घ्या, मी घेणार म्हणून रोसायला लागल्या बघा.
<laughs> होय होय, नको बाई, काय नको.
आणि ती वस्तूच पळायला नाही तर.
तसंच ऐकतोय की आपण इथे एवढ्या लाखाच्या वस्तू घेतली ती आणि काय नाही कशात काय.
अगं, नशीब लागतं शेवटी.
मग तीच विषय आहे, जाऊ दे तिकडं, हाय ही करत राहायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही. गुलाल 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 काय हो, आज ना उद्या भेटत.
होय, आणि घरचं सांभाळायला कसं वाटतं म्हणजे जनावल्यापासून.
आता नाना काय म्हणलं, नाना काय म्हणलं, घरची सगळी ठेवायची म्हणजे बानू आणि म्हणते ते आता म्हणजे तुम्ही सात जोडीच्या चॅनलवर बघा.
होय, काय झाला विषय आपण तोंडी सांगितलं काय लाईव्ह मध्ये राहू दे, नाना गेला आता.
हा,
ते नानासनी मी म्हटलं रायबा शीट द्यायचं आहे.
ह्याच्यात हाय हो सगळं.
हा,
तर नाना काय बोलत ते पण बघा आणि बाजी देऊया का म्हणलं नाना काय बोलत ते पण बघा.
तर असा विषय आहे. चला आता आपण रायबा शीटची शंकर जरा मी पॉलिश पेपरनं घासणार आहे, कारण की काय झाला विषय, त्यानं त्या मॅकला घासून घासून त्याच्या खपली खपली म्हणत खपर का काय खपऱ्या निघाली त्या.
खपरी.
मग ते काय होतंय, ते जर असं उचत गेलं तर त्या जिवाळीला लागणार आहे, म्हणून ते जरा घासून घेतो पॉलिश पेपरनं.
ती आपण अशा कधी खुट्या रवायच्या हो? लाकडी मोठ्या उंची.
मोठ्या तू म्हणते तसे नव्ह का, हे अशा उंची त्याला माझ्या डोक्यात इथं करायचं तर गावाला मोठी लागते त्याला.
हा, उंची आपल्या बरोबरच्या उंची आता करायची ना आपण, पण एवढ्यात बास होणार का नंदींना जागा?
हो अगो, त्याच्यावरून ध्यानात आलं, विसरलीस काय?
काय
दादाने पैसे पाठवलेले.
माझ्यासारखं लक्षात असते पैसे पाठवले ते.
फक्त दादा व्हिडिओ जर बघत असला तर पैसे तुमचा आहे तसं आहे. ते काय झाला विषय, माझा जरा धावपळ चालू आहे. हे काढबा काढायचा बघा आतमध्ये इथला, हे काढबा काढून मग सगळं असं काम चालू करायचं शेडचं. म्हणजे हे जो सिस्टम आहे ही सगळी पॅक करून घेणार आहे. आणि इकडं मागं झाड आहेत का नाही, तिथं दिवसभर बैल बांधणार आहे मागं झाडात, त्यामुळे ती मागची स्वच्छता गेली. हे विषय आहे. बरोबर जरा वेळ मिळाला, त्यात काय झालं, रायबा शीटवर 70-80% रायबा शीटवर लक्ष गेले, त्यामुळे जरा काम राखाडलं.
होय.
म्हणजे आता उद्या पाहुणे, आता ते फोन लावलेलं तर ते म्हणजे उद्या काय पण करून पाहुणे टाकायचे, उद्या पाटील आणायचं नाही.
आणि काल पवार डॉक्टरांच्या बरोबर बोलणं झालं आपल्या बाजीविषयी. म्हणजे पवार डॉक्टरांचा बैल आहे, तर पवार डॉक्टर म्हणतो होता आज जावा कुठे तर भागात बैल फेरायला येणार होता. पण विषय काय आहे, त्यांच्या बैलावर आपण का फेरा देणार होतो, कारण सतत ते बघणार होतात म्हणून. पण डॉक्टरांना वेळच नाही फेरा बघायला, म्हणून मग आपलं आता सर्चिंग चालू आहे.
होय, आता लवकरच भाज्याचा फेरा,
आणि सर्चिंग मध्ये ह्यांना मी जी नावं सुचवलं त्यांनी म्हणायचं नाही देणार नाहीत, कारण काय आपला बाजी कसं आहे म्हणजे बाहेर वळतोय शेवटी प्रत्येकाला नंदीची काळजी. तर अजून एक दादा आहेत ती पण द्यायला तयार आहेत, आणि अजून एक दादा आहेत ती पण द्यायला तयार आहेत. फक्त आपला विषय राहिलाय कशात कशात राहिलाय,
वेळ नाही आणि नाही आता एक दोन ते 3 दिवसात भाज्याचा फेरा तुम्हाला बघायला आवडेल.
वेळ नाही. आणि
सगळा पळाला की युट्यूबला येईल. <laughs> 150 रुपये पुढेच कुठलं आलं मला.
अहो पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा.
होय की ग, 150च्या पुढे एक शून्य वाढवायला नाही.
बरं चला.
आणि मग डॉक्टर बोललेत की नाही. मग म्हणलं डॉक्टर नक्की काय करायचं? तर डॉक्टर बोललेत 100% बाजी कुठल्या पण खांदी सरळच पळणार.
असं बोलले तर बघा.
बोललेत अहो, जे बोलले ते आपण आपल्या युट्यूब फॅमिलीवर शेअर करायचो.
हा, ती बोलली ते आपण शेअर करतोय.
शेअर आम्ही नाही बोलत.
आम्ही म्हणत नाही शंभर टक्के नाही, 10%.
हा, तर डॉक्टर बोललेत की कोणत्याही नंदीवर तुम्ही फेरा टाका, आपला बाजी 100% सरळ येणार. तर एक दादा बोलतात की मग फेरा कशाला टाकायचा, आपण डायरेक्ट मैदानातच जाऊया बाजीला घेऊन त्यांच्या नंदीवर.
तसं हो, तसं नको.
पण नको, रिस्कच नाही घ्यायची. कसं आहे थोडक्यात साहेब काय करतील ते त्यांना माहित नाही ना, कुणालाच माहिती नाही.
होय.
असा विषय आहे त्या साहेबांचा. तर हे काल बोलणं झालेलं आज तुमच्या बरोबर शेअर केले. आणि काल डॉक्टरांच्या बरोबर अजून एक विषय झाला की जेवणाबद्दल.
हम्म.
तर आम्ही डॉक्टरांना मागच्या वेळेस जेवण करणार होतो, म्हणजे वंदना त्या ताई आहेत त्यांना आणि डॉक्टरांना. तर बरोबर मी यायला लागलेली, ह्यांनी गेलेत कोकण फिरायला. आणि नंतर आल्यावर विषय असा झाला की तोवर त्या ताई गेल्यात भारताच्या बाहेर फिरायला.
हा,
आणि नंतर खरंच आमच्या लक्षातनच गेलं की जेवाय बोलवायचं होतं. बरोबर आहे का चूक आहे?
बरोबर आहे.
आणि ती बोलवायचं राहिलं राहिलं ती राहिलंच. आणि मग काल डॉक्टरांना जेवायला या बोलल्यावर डॉक्टरांनी असला मस्त किस्सा सांगितला. <laughs> डॉक्टरांच्या बरोबर एक लय मोठा फ्रँक नाही म्हणता येणार, म्हणजे फ्रँक सारखंच वाटतंय.
होय.
म्हणजे काय म्हणायचं त्या गोष्टीला, काय झालं म्हणायचं,
काय झाला विषय ते शेअर करण्यासारखी गोष्ट नाही, कारण की व्हिडिओ सगळेजण बघतील ते.
गोष्ट नाही मग. हा नाही नाही, पण डॉक्टरांना विचारून डॉक्टर जर इथं आलत ना, म्हणजे येणारच आहेत, मी सांगितलंय 100% या. मग डॉक्टर आल्यावर विचारते मी तो किस्सा, जर त्यांनी सांगितला तर 100% आपल्या युट्यूब चॅनेलवर शेअर करूया.
चालते चालते.
म्हणजे डॉक्टरांना अशाच एका गृहस्थानं जेवायला बोलवलेलं आणि पुढे काय काय झालं ते ऐकून आम्ही हसत होतो. म्हणजे ते <laughs> म्हणजे डॉक्टरांना वाटतं की आम्ही नुसतंच म्हणतोय काय पोकळमया या या या, तसं नाही.
तसं तुम्ही करू ना. हो. हा, पोकळा.
आम्ही या या म्हणत होतो त्यावेळेस पूर्ण प्लॅनिंग झालेलं, मी यायला पण लागलेली, पण अचानक ह्यांचं फिरायला जाणं ठरल्यामुळं सगळं ते थांबलं. नंतर तोवर आपलं देव बिव बसायचंच होतं सगळं, म्हणजे ते हेच होत गेलं, त्यात ते राहून गेलं.
हा,
तोवर ह्यांनीच आजारी पडलं. पण आता
मी आजारी पडलो, टायफॉइड असा झाला, तशी माझी तब्येत लय बारीक झाली. जे ते मला अरे तब्येत काय झाली, तब्येत कशाने बारीक झाली, असा विषय झाला. कारण की जिमची बॉडी होती ना आपली पहिली.
होय,
टायफॉइडच्या ह्याच्यात. हॅलो, काय झालं, पोचून येलं काय?
नाही नाही, येणार आहे, येणार आहे.
बरोबर, ती गाडी तेवढी आणखी येताना.
हो, येताना आणतो की.
म्हणजे दिदीला सांगितलं.
कसं आहे, याला गाड्या दिसल्या की पाडायच्या त्या.
गाडी लय मॅट साहेबांना आरसा मोडला, ते गाडी चिपवली, नाथाची गाडी ते त्यालाच मोडलं.
मोडलं.
होय.
ए पिलू, असं का करतोयस? होय रे बा.
आता आला छकड्याने. एक मुंबई.
नाही येत छकड्याजवळ कुठला येतोय? येतोय येतोय.
अहो, खाली ठेवायचा नसतो.
ते मैदानात.
तिथं नाही वे.
मैदानात.
ती जुवरच ठेवायचं असतं नव का?
होय.
आणि ते जे ते केलेलं आता आहे नव का कैची, तर ह्यांनी आता ही वाडं काढायला लागलेत, कारण इथं नवीन वाडं रचायचंय नव का?
वाडा आणखी ती.
मग ही वाड आता कुठं नेत आहे?
वाडा तिकडे पुढे न्यावा. वाडा वल्ल कुठं करायचा ते.
तर चला, ह्यांनी आता ही सगळं वाडं काढून घ्यायला लागलेत.
हा.
म्हणजे ही सगळं वाडं काढून घ्यायला लागलेत.
एवढं ठेवतो लागलं का?
होय. ओ, हीच कोंड होता काय परवा
होयच की.
चालवायला?
मालक कुठं आहे मालक? त्याला पण खिल्लार कावचं खाद्य चालू.
होय, पण आज संपाय पाहिजे होतं त्यांचं. हो का? पिंट्याला काय कळतंय?
लय भारी हो, एवढाच करतो. त्याला वाटतं त्याचा आवाज त्याच्या जातो.
दिसतंय वाजन दिसतोय तो. आलं आलं शेट आलं. नुसतं पळायचं नुसतं. हो, स्वीटी गेल्यापासून आपलं चिकू मॅच्युअर झालाय का तो का नाही?
कोण?
चिकू.
होय.
हा.
वाटतं तसं हे होणार ते
नव, मला ती वाटते स्वीटीचं सारखं, म्हणजे स्वीटी कशी शांत घरात, आणि त्या स्वीटीची जागा घेतल्या रस्त्यावर जाऊन भुकायचं, दाराचे रक्षण करायचं.
हा.
स्वीटी होती तेव्हा निर्धास्त होता, घरात आला की निवांत झोपायचा, पण आता नाही तसा करत. लय बेकार वाटतं. काल चिकूच्या अंगावर कुत्रे आलीत बाहेरची, तसं लय बेकार वाटलं, कारण ज्यावेळेस स्वीटी होती ना त्याला काहीच करून द्यायची नाही कुठल्या कुत्र्याला, लगेच अडवायची. होय ना रे चिकू, आपली स्वीटी. तर बघू शकता वाडा आलेला आहे, इथं जागा आताच केल्या. रायबाच्या पुढंच सुट्टी नाही.
अरे बा.
तर ही 281 पेंड आहे ना का?
हा.
होय हो, 281 पेंड आहे ना.
होय.
आता कसं बाय वैरणीवर पालता. सुभेदारचं मालक आलेत वाडं घेऊन, ट्रॅक्टर घेऊन गेलो होतं आणि घेऊन आलेत वाडं.
कसं आहे?
म्हणजे दादा आपल्या आधारे.
हो, बल्ली आजारी पडलेत बलप्या भाऊजी, काही कमी कमी आल्या त्यांना, त्यामुळं ह्या दादांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे आज वाड आणून देण्यासाठी. त्यांची पण म्हणजे त्यांच्या पण गायी आहेत, दूध उत्पादक आहेत. आत्ताच नवीन बेकरी टाकले त्यांनी आणि मग त्यांना पण वाडा आणायचं होतं, तर म्हणलं त्यांनी म्हणलं की मग ह्या ट्रॅक्टर तुमचा आमचा संकट आणा, असा विषय झाला. भाऊजी म्हणले चिक्याला याच नाही, भाऊजी चिक्याला याच नाही म्हणलं, चिक्या तिथंच थांबला. बघा की
त्याला ह्याच्या खाणीत गेले का जातो सोन्याच्या खाणीत.
सोन्याची खाण मिळाली त्याला. बघा की
सोडाय काय सोडाय येऊ जाऊ सोडून तोवर जोगवल त्याला त्या हाईटवर ठेवला मी.
या की जुगू दे आता, असू दे डायट, आता पाट्याला चालून दमलाय.
रस्ता चालू कर आलो, रस्ता चालू कर आलो.
आ करते सगळे रस्ते तुम्ही येस तोपर्यंत 2 मिनिटात.
नानाला म्हणलं ते रचायचं आता नसतंय म्हणतंय, टायमिंग आता घरला जायचं
हा <laughs> तुमच्यासाठी एका सेकंदाचं काम आहे. चिकू बघू शकता ह्यासने कसं दमवणार, जाणार ह्यांच्या मागणं मागणं पळत पळत. काय का गेला. 5च मिनिटं बर का, 5च मिनिटं ह्यांनी एवढं वाढ लगेच रचलं पण.
काय मग
आता हे किस्ते पेंडे असतील तरी अंदाजे? एका ह्याच्यात किती पेंड्या घेताय तुम्ही? 2 कवळा ह्यांचा.
डम्पिंग मध्ये माती आली रे.
चल. कसा आहे नाद आठवतंय का?
काय हो?
तिकडे फिरकत होतो का मी?
होय.
गावात तरी त्या 8-10 दिवसात नेत होते शेड.
फक्त वैरणीची जुळणी करून देणार ती, वैरण आणून इथं ठेवणार ती आणि गायब. आणि आता शेडतनं हाला म्हणलं तर हाल नाही.
होय, ह्याच्यामुळं.
हे ना सगळं तुमचं आयुष्य बदललंय. एवढं वाड मात्र केलंय हे ना ह्या.
हो, मात्र करून देतोय त्यालाच खायला त्याच्या गावानेच आहे वाढ सगळी. काय आले वरडायला?
हो, तिकडं मोडला असता आता त्यानं.
हिकडं हिकडं चकडा इकडे घेतला उचलून.
होता तिकडं होता.
तिकडे होता चकडा.
काय माहिती तुझ्या बरोबर तिथं. आता हे कुठं लावायचा?
थांब थांब दाबे.
हो, मला येते की छकडा वाडा येऊ का मैदानात?
ठीक आहे किंवा हलका आहे ग चकडा. मस्ती करायला आला रायबा.
हाणतंय हो.
हाणत नाही, खेळत नाही.
पिंट्या जवळ जवळ बांधू नका बाय.
पेंटेला आता लांब बांधतोय
लय छकडा खेळायला लावायला.
रायबा. ए, थांब जरा, तिला मॅक लागेल. इथं इथं. हा,
पिंट्या.
तर काय झालं?
वैरण खाल्ल्या, खाद्य खाल्ले, पाणी पिलोय, आता सुट्टी नाही. अजून वाळलं खातोयच.
नाही, हलका झाल्यामुळे मस्ती करायला लागला.
ती घाण्याचा बैल नसतो का? घाण्याचा बैल नसतो, गोल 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 फिरतो, तसं करतोय. आता घ्या की त्याच नाही आत.
मॅक टाकायला.
पिंट्या पण त्याचा बघून लागलाय उड्या माराय.
काय मस्ती करायला लागली?
का?
आता काय आत नाही लागली. गोंडा बघ, गोंडा बघ काय बाबा. ती बाजरी पाय तुझे.
एवढ्या लांब येतोय.
Bye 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 bye.
जमतंय बिन काय आम्हाला काय ना.
व्यायाम करतोय हो संध्याकाळ.
पाट्याला आणलं का नाही? पाट्याला आणल्यामुळे हलका झाला, मग दम भरत नाही आता त्याला मस्ती करायला. आता म्हणणार मी झोपणार मॅटवर. बाबू.
<laughs> नडत थटत नाही तुम्हाला.
लय भारी तापत होती एका धावान काढ.
एकदा घ्या की व्हिडिओ. ओ ग बसा, दमवू नका.
त्या बाग डोळ लागले फिरायचे, गोल फिरते.
चालतंय, चला.